नमस्कार मित्रांनो, digitalmarathiinfo या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी असाल तर आपल्या शेतकरी बांधवांसाठी महाराष्ट्रात बऱ्याच कल्याणकारी योजना या महाराष्ट्र शासनाद्वारे आणि केंद्र शासनाद्वारे राबवल्या जातात. मात्र या योजनांपैकी तीन अशा योजना आहेत त्या प्रत्येक शेतकऱ्याला माहीत असणे आवश्यक आहे, कारण या अशा योजना आहे की ज्या आपल्या शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाच्या आहेतच, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या आर्थिक लाभाच्या योजना आहे. तर मित्रांनो, या तीन योजना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, यातील ज्या सुरुवातीच्या दोन योजना आहे त्याबद्दल तुम्ही अवगत असालच, परंतु तिसरी जी योजना आहे ती योजना अद्यापही बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नाही आणि त्यामुळे त्या योजनेपासून ते वंचित आहेत. चला तर या तीन योजनेबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, यातील पहिली जी योजना आहे ती म्हणजे PM किसान सन्मान निधी योजना. ही अतिशय महत्त्वाची योजना आहे. ही अल्प व अत्यल्प जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी केंद्र शासनाने सुरू केलेली प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये आर्थिक मदत दिली जात आहे. या योजनेअंतर्गत 2,000 रुपयांचा एक हप्ता याप्रमाणे एकूण 3 हप्त्यात या योजनेचे पैसे शेतकऱ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात ट्रान्सफर केले जातात. दर 4 महिन्यांनी एक हप्ता याप्रमाणे या पैशांचे वितरण केले जात आहे. आणि महत्त्वाची बाब म्हणजे आतापर्यंत या योजनेअंतर्गत 16 हप्ते शेतकऱ्यांना मिळालेले आहे आणि त्याचप्रमाणे लवकरात लवकर 17वाही हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, दुसरी जी योजना आहे ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. ही योजना महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली एक योजना आहे. PM किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर या योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. PM किसान योजनेप्रमाणेच या योजनेचेही निकष आहेत. PM किसान योजनेअंतर्गत जो लाभ मिळत आहे तोच लाभ नमो शेतकरी अंतर्गत दिला जात आहे, म्हणजेच वर्षाला 6,000 रुपये दिले जात आहेत. या योजनेअंतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये आर्थिक मदत दिली जात आहे. 2,000 रुपयांचा एक हप्ता याप्रमाणे एकूण 3 हप्त्यात या योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट ट्रान्सफर केले जातात. आतापर्यंत या योजनेचे 3 हप्ते शेतकऱ्यांना मिळालेले आहेत.
आणि मित्रांनो, तिसरी आणि महत्त्वाची अशी योजना म्हणजे PM किसान मानधन योजना. या योजनेअंतर्गत देशभरातील शेतकऱ्यांना उतार वयात पेन्शन उपलब्ध व्हावी यासाठी या योजनेची सुरुवात झाली आहे. PM किसान मानधन योजना ही केंद्रीय पुरस्कृत योजना असून केंद्र शासनाच्या माध्यमातून ही योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरमहा 3000 रुपये आणि वर्षाला 36,000 रुपयाची पेन्शन दिली जात आहे. पण या योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यासाठी आधी शेतकऱ्यांना काही पैसे गुंतवावे लागणार आहेत. ही एक ऐच्छिक योजना आहे, म्हणजेच प्रत्येक शेतकऱ्याला या योजनेचा लाभ मिळणार नाही. जे शेतकरी या योजनेत सहभागी होतील आणि या योजनेत गुंतवणूक करतील त्यांनाच याचा लाभ मिळणार आहे. जे शेतकरी PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेत आहेत ते PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत मिळालेल्या हप्त्यांतून PM किसान मानधन योजनेचा प्रीमियमची रक्कम देखील कपात करू शकतात. अशा प्रकारे शेतकरी कोणताही पैसा खर्च न करता या योजनेचा मोफत लाभ घेऊ शकतो. तर मित्रांनो, ही एक अतिशय महत्त्वाची अशी योजना आहे. ही आपल्या शेतकऱ्यांना उतारवयात पेन्शन म्हणून मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अशी अपडेट होती, ही आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.